उरण विभागातून आपली पदयात्री जास्त संख्या आहे, तर ते नवीन जाते, सर्व सर्व आजूबाजूच्या गावांमधून जाते. तर आमच्या मनामध्ये संकल्प असा आला की आपले गावातले पदयात्री, आजूबाजूच्या शहरातले पदयात्री दुसऱ्या ठिकाणी जातात, तर आपण का नाही करावा? म्हणून या हिशोबाने आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि गेल्या वर्षी आम्ही प्रथम एक 30 ते 35 पदयात्रींमध्ये पालखी नेली. आता यावर्षी 100 ते 110 पदयात्री आपल्याकडे स्वयंसेवक मिळून आहेत.
ठीक आहे, नियोजन कसं असणार आहे आपल्या 3 दिवसाचा? आपली सकाळपासूनचा नियोजन सांगा मला. कुठं आज वस्ती कुठं होणार आहे आपली?
आता आज सकाळी आपला आता अभिषेक आताच पार पाडलेला आहे. तर आता इथना निघून आपल्या गावामध्ये, मोठे गावामध्ये एक मिरवणूक होणार आहे. नंतर एक आपल्या पटांगणामध्ये जल्लोषाचा कार्यक्रम होणार आहे. नंतर प्रथम नाश्ता चिरणार मार्गे आपला शेकाचा वाडा, शेकाच्या वाड्याची इथं नाश्ता होणार आहे. नंतर जेवण आपट्यावर होणार आहे आणि नंतर आपट्यावरून जेवण झाल्यानंतर एक टाकेदेवी मंदिर रसायनी तिथे आपला रात्रीचा मुक्काम होणार आहे.
आणि
उद्याचा आपण उद्या पहाटे 5 ते 5:30 वाजता पालखी काढतो रसायनी टाकेदेवी मंदिरातून. टाकेदेवी आईचा दर्शन घेतला तर ते चौकला आपला पहिला चहाचा नाश्ता होतो. चहाचा नाश्ता चौकला झाल्यानंतर आपला एक 10:30 ते 11 पर्यंत आपण खालापूर ठिकाणी नाश्ता होतो. नाश्त्यानंतर 1 ते 1:30 वाजता आपण खोपोलीला पोहोचतो जेवणासाठी. नंतर मग खोपोलीशी आपण 4 वाजता निघाल्यानंतर 6:30च्या दरम्यान आपण खंडाळा घाट वाघजाई मंदिरामध्ये मुक्काम येतो.
तिसऱ्या दिवशी आपण आईच्या भेटीला
तिसऱ्या दिवशी आपण डायरेक्ट इथना वाघजाई मंदिरातून एक 6 ते 6:30च्या दरम्यान पालखी काढून टायगर पॉइंटला थोडा एक फोटोशूट पोरं करतात, त्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं वेळ दिला जातो चहाचा.
हां
मग नंतर तिथना डायरेक्ट आपला माहेर घर आईचा, तिथं माहेर घरी आपल्या आईचा पालखीची आरती वगैरे होते, नाश्त्याचा कार्यक्रम होतो.
हां
नंतर बँडवाले वगैरे येऊन मग ते शेतमार्गे ते आईच्या
माहेर घरातून तिथून डायरेक्ट कसे जाणार?
हा डायरेक्ट आपल्या आईच्या डोंगरावर पालखी.
ठीक आहे, तिकडे सुद्धा जल्लोष करणार आहात तुम्ही.
जल्लोष नक्कीच होणार.
ठीक आहे, धन्यवाद. आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आता आपण उरणवरून आईच्या भेटीला येतोय तर आईला समजलं पाहिजे ना आपण येतोय ते, तर आवाज आईच्या टाकल्या डोंगरापर्यंत गेला पाहिजे. बोला एकविरा माते की.
आई माऊलींचा. सूरज, सूरज माईक लावून आरती बाहेर. हा. नाही, आरती इथं घेऊ, आरती बाहेर बोला.
धरी लाईव्ह धर.
पकडून ठेव असं, कोणाला तरी धरायला सांगतो नंतर. एवढं पालखीच दाखव.
कधी?
थांब, मी सांगतो कोणाला तरी.
लाईव्ह चालू आहे ना, मी आल्यावर तर मनाच नाही कोणी. तुला दाखवता लाईव्हला दिसशील.
आता यांनी एक पदयात्रेचा एकविरा, मी शिर्डीला वगैरे जातोच मी. पदयात्रेचा एकविराला जाण्याचा यांनी जो मार्ग अवलंबला आहे तो अति उत्तम मला आवडला आहे. मी यावर्षी यांच्या पालखीमध्ये सहभागी होतो. योगायोग असा काय, काल मी होमला माझ्या मुलासाठी चिकन न्यायला आलो होतो. मी चिकन तोडत असताना बोर्ड वाचला आणि तो बोर्ड वाचताच माझ्या अंगामध्ये जसं काय काही संचारलं आणि मी ठरवलं मी जाणार. येऊन नंतर हे नियोजन करता त्यांना मी भेटलो, बाबा मला येता येईल का? तर त्यांनी मला सांगितलं का नाही येता येणार. आणि मी एका रात्रीमध्ये माझी तयारी केलं आणि मला वेशभूषा करायला भरपूर आवडतं. मी कुठं गेलो तरी वेशभूषा करूनच जातो.
आणलं.
आता त्यांचं काही मला आभारच मानलं पाहिजे, कारण मी आयत्या वेळी त्यांच्यामध्ये सामील झालो. मी सूरज म्हणून आहे त्याला भेटलो. ते माझे तसे बघितले तर त्यांच्या आई नातेवाईकच योगायोगाने.
ती आईची जवळ पिशवी दिली ना, हा त्यांचा नाही.
आणि नंतर मी त्याला सांगितलं, बाबा मला येता येईल का?
खाली आहे बघ.
तर तो बोलला येते.
भेटला का? येल्लो कलरचा आहे.
नंतर त्यांनी माझा फॉर्म वगैरे भरला. नंतर त्यांनी मला फॉर्म वगैरे भरला.
ए यो मोबाईल असा धरून शिरा इथं जा तिकडं.
चालेल का?
अजून बाबांशी नेवायचे. हे यो काय आहे, फोन येताना झाला. ए असं धरून शिरा नाही, लाईव्ह त्यांनी केलेली आहे, युट्यूबला दिसणार आहे. आर्मी कशी काय ना.
इथे ठेव ना असा.
कसा ठेवू? तू धरून शिरा ना.
असा.
तू राहा ना असं.
कोणाचा होता? अजय का?
हा, फोन आलता.
असून दे.
स्टँड हलायचं नाही या.
असून दे, असून दे, पकड असं.
पकडू.
पकडून ठेव. पब्लिक बिब्लिक दाखव.
हा हा, मी आता ब्लॉक केलं.
ब्लॉग चालू आहे का? कोणाला तरी पकडून सांग ना. एक मोबाईल पकड ना.
ये कुठे इकडे. असा पकड.
मोबाईल पकड, पब्लिक बिब्लिक दाखव सगळ्यांना, पालखी बिलखी दाखव.
सगळीकडे असा दाखव पालखी वगैरे. हा.
सांगू काय त्याला? सांगू काय?
एकविरा माते की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशे नुराची, कंठी जळते मान मुक्ता पूर्ती. जय देव जय देव, रत्नाचा तुझ तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वत वक्रतुंड श्री नयना, माझा माझा मनपागे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, आरती एकवीरा देवी देवी मजवरा, देवी मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. काला घरी वास तुझा, भक्त सह्याद्रीच्या पायी, सह्याद्रीच्या पायी, कृपा दृष्टी
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
सांभाळी श्रीधरी, देशील भलाई, आरती एकवीरा.
तो बोट.
मानकी मिरविते आरती एकवीरा. दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायीचे चाकर, पायीचे चाकर, तव कृपा तारी त्यासी. त्याला तुझाची आधार, आई तुझाची आधार, आरती एकवीरा. हस्त नक्षत्राचा वारा, कुठे जीवा नाही तारा, जीवा नाही तारा, क्षण एक आठविता. त्यासी तारीसी तू माता, तारीसी तू माता, आरती एकवीरा. तव पूजन जे रमती, मनोभावे स्मरुणी चित्ती, भावे स्मरुणी चित्ती, आरती एकवीरा. काळ संकटाचे वेळी, कडाडोणी प्रकट होसी, आई प्रकट होसी, आरती एकवीरा. शांत होई तृप्त होई, सेवा मान्य करी आई, मान्य करी आई, अभयाच्या देईवर. देवी तव चरणी शिरा, चरण मी शिरा, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, चरण मी तुझ लागे. देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
केशवं नारायणं कृष्णामोदवं वासुदेव हरी श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र हरी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला एकविरा माते की, आई माऊलीचा.
देव देव.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, कैलास राणा शिवचंद्र मोरी, फणींद्र माता मुकुटी राणी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. बोला गणपती बाप्पा, बजरंग बली की, एकवीरा माते की.
साई, साई, काय झाला?
जा.
टाइम. इकडे 2-2 मिनिटं.
अजून पाय नाही पडला.
लाईव्ह आहे डायरेक्ट बघ. थांब अरे, आला कंचा कंचा. 2 मिनिटं थांब थांब. हरेश अण्णा सगळे होते. कोणचा कोणचा कोण आहे?
हा, पाठवतो. टाकते, टाकते, लगेच टाकते. टाकते.
अरे, फोटो आहे तुझा आहे का?
नाही लांब तुम्ही एखादी भेटशी मराठे.